बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. हिंदू संस्कृतीमध्ये सणांची कमतरता नाही. आपले विविध सण जितके आनंदी तितकेच अर्थपूर्णही असतात. त्यामध्ये होळी पौर्णिमेचाही समावेश करावा लागेल. वाईट गोष्टींची आहुती देण्याचा आणि अज्ञानाची होळी करण्याचा दिवस म्हणून होळी सणाकडे पाहिलं जातं. महाराष्ट्रात घरोघरी आणि सार्वजनिक स्वरूपात अग्नी प्रज्वलित करून होळी साजरी होते. आज होळीच्या दिवशी अनेक ठिकाणी लहान मोठ्या होळ्या पेटवण्यात आल्या होत्या, तर अनेक कुटुंबांनी आपल्या दारात विधिवत होलिकोत्सव साजरा केला.
मराठी महिन्यातील शेवटच्या अर्थात फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला येणारा सण होळी म्हणजे शिमगा. फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला हुताशनी पौर्णिमाही म्हणतात. थंडीला निरोप देणारा आणि त्याचवेळी वसंत ऋतूचं स्वागत करणारा होळी सण उत्तर भारतात रंगोत्सव म्हणून साजरा होतो. महाराष्ट्रात बहुतेक ठिकाणी होळीच्या दिवशी अग्निपूजन करून लहान मोठ्या होळ्या पेटवल्या जातात. होळीच्या दुसऱ्या दिवशी धुळवड आणि पाचव्या दिवशी रंगपंचमी साजरी करण्याची महाराष्ट्रात प्रथा रूढ आहे. वाईट प्रवृत्तीच्या होलिकेचा अग्नीनं अंत केला तर सगुणाचं प्रतीक असलेल्या भक्त प्रल्हादाला अभय मिळालं, अशी या सणामागची आख्यायिका आहे. आज Kolhapur शहरात ठिकठिकाणी लहान मोठ्या होळी पेटवण्यात आल्या. सायंकाळनंतर शहराच्या अनेक चौकात सार्वजनिकरित्या होळीचा सण साजरा झाला. दरवर्षीप्रमाणे यंदाही अनेक तरुण मंडळांनी पोळी आणि होळीसाठी जमवलेल्या शेणी स्मशानभूमीला दान करून सामाजिक बांधिलकी जोपासण्याचा प्रयत्न केला. Kolhapur आत अनेक कुटुंबांनी सुद्धा होळीच्या निमित्तानं अग्नीचं पूजन केलं. पुरणपोळी होळीला अर्पण करून विधिवत पूजा केली. बच्चे कंपनीनं टिमक्या वाजवत आणि शंखध्वनी करत शिमगा साजरा केला. करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी मंदिराच्या घाटी दरवाजासमोर मानाची होळी श्री महालक्ष्मी भक्त मंडळाकडून प्रज्वलित केली जाते. या सोहळ्याला प्रदीर्घ वर्षाची परंपरा आहे. आज घाटी दरवाजानजीक होळीचा कार्यक्रम पार पडला. 3000पेक्षा जास्त शेणी यासाठी वापरण्यात आल्या होत्या. भक्त मंडळाचे अध्यक्ष राजू मेवेकरी, तन्मय मेवेकरी, SK Kulkarni, Nandkumar Marathe, Sanjay Joshi यांच्यासह प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला.